श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बोलता बोलता आता उद्या चतुर्थी आहे, मार्गशीर्ष जवळ आलेला आहे. आपल्याला भरपूर साऱ्या सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत, त्याच्यावरचे भरपूर सारे व्हिडिओ येतील, त्या त्याप्रमाणे सेवा कराल ही अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला काय काय उपाय करायचे याचा व्हिडिओ कालही मी केलेला आहे आणि आजही एक दोन तीन उपाय, मात्र खूप खात्रीशीर आणि चांगले उपाय आणि सेवा हे दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. खूप छान इफेक्ट पडतो या गोष्टीचा आणि हे जर कराल तर तुम्ही म्हणजे प्रत्येक चतुर्थीला करत जावा, असं नाही की एका चतुर्थीला केलं आहे दुसऱ्या चतुर्थीला सोडून दिलंय, असे हे उपाय नसतात. तर प्रत्येक चतुर्थीला जसे जसे मी तुम्हाला उपाय सांगेन तसे तसे तुम्हाला करायचे आहेत. चतुर्थी म्हटलं की आपण फक्त एवढंच करतो, सामान्य लोक म्हणजे सगळीच, की सकाळी पूजा केली, दर्शनाला जाऊन आलं, झालं, मोदक खाल्ले, संपली आपली चतुर्थी. एवढंच करायचं का? तर एवढं तर करायचंच आहे आपल्याला. हे सामान्य आपण लोक आहोत, आपण हे करतोच. पण त्याबरोबर जर काही सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर आपल्या नशिबाला म्हणजे जी कष्टाला नशिबाची जोड म्हणतो ना, ती मिळण्यास मदत होते आणि आपल्या आयुष्यामध्ये बरकत, प्रगती जी म्हणतो आपण, की का बरं आपल्या आयुष्यामध्ये कर्ज होत चाललंय, का आपल्या आयुष्यामध्ये ब्लॉकेजेस होत आहेत पैशाचे, किंवा का आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी येत आहेत, किंवा ऍक्सिडेंट होत आहेत, अपघात होत आहेत, विनाकारण दवाखान्याला पैसा चाललेला आहे, असे तुमचे माझे सगळ्यांचे बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि ते काही सेवा केल्यामुळे आणि काही उपाय केल्यामुळे बघा चांगला त्याला फरक पडतो. तर सगळ्यात पहिला उपाय मी सांगणार आहे मुलांसाठी, जो खूप जास्त महत्त्वाचा आहे. दोन उपाय आपल्या लहानग्या मोठ्या कोणत्याही मुलांसाठी तुम्ही करू शकता, मुला मुलींसाठी दोघांसाठीही हे उपाय आहेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे उद्या तुम्हाला स्वच्छ सकाळी आंघोळ करायची आहे. डोक्यावरून केली तरीही चालेल, नाही केली तरीही चालेल, जसे जसं तुम्हाला वेळ होईल शक्यतो डोक्यावरून करा, पण नाही वेळ झाला तर तुमची इच्छा, म्हणजे शेवटी जमणार आहे का नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर सगळं घर स्वच्छ करा. घर स्वच्छ केल्यावर दरवाजा स्वच्छ करा, उंबऱ्यावर रांगोळी काढा, बाहेर रांगोळी काढा, हळदी कुंकू रांगोळीवर नक्की वाहा. त्यानंतर पूजेला बसा. पूजेला बसताना लाल किंवा पांढरे वस्त्र धारण करा आणि पूजेला तुम्ही बसू शकता. त्यानंतर आपल्याला सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी तामणामध्ये गणपती बाप्पा घ्यायचे आहेत, खाली अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि तुम्हाला पाण्याने अभिषेक करत अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. एक वेळा तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा, तुमची इच्छा तितक्या वेळा तुम्ही करू शकता. त्याबरोबरच जर तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायला जमत नसेल तर काळजी करू नका, यूट्यूबला लावून द्या आणि एक वेळा ते अथर्वशीर्ष होईपर्यंत पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी अशा पद्धतीनं अभिषेक तुम्हाला करून घ्यायचा आहे. ज्यांना अथर्वशीर्ष या गोष्टी जमतच नाहीत त्यांनी साधा सुद्धा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात लाल वस्त्रावर ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला लाल वस्त्रावर गणपतीची मूर्ती ठेवून घेतली की तुम्ही त्याला ओलं कुंकू लावायचं आहे. ओलं कुंकू आणि अक्षता तुम्हाला लावायच्या आहेत. अक्षता सुद्धा ओल्याच तुम्हाला लावायच्या आहेत. गणपतीला कधीही कोरडं कुंकू किंवा कोरड्या अक्षता वाहू नयेत. नेहमी ओला करून ओलं कुंकू, ओला अक्ष ओल्या अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर गणपतीला जाणवं अर्पण करायचं आहे. जाणवं, त्यानंतर गेजमाळ म्हणजे कापसाची पाच किंवा अकरा गेजमाळ मण्यांची वस्त्र तुम्हाला घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चंद हे आपलं अत्तर थोडंसं लावायचं आहे. आणि तुम्हाला कालच्या ज्या उपायामध्ये सांगितलं आहे की चमेलीच्या तेलात शेंदूर मिक्स करून घ्यायचं आणि त्याने गणपतीची मूर्तीला पूर्ण लेपन करायचं. हा उपाय सुद्धा खूप रामबाण आहे आणि गणपती बाप्पा अगदी आनंदाने आपली इच्छा पूर्ण करतात जेव्हा आपण हे छोट्या छोट्या सेवा आणि उपाय करतो. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला धूप, दीप आणि कापूर लावून तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे. सकाळी नऊच्या आत तुमची आरती झाली पाहिजे. उगाच अकरा बारा वाजता आरती करू नका, नऊला आरती झाली पाहिजे. दुर्वा तुमच्या इथे असतील तर दुर्वा अवश्य गणपतीला वाहा. तुमच्या आसपास कुठं मंदिर असेल तर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला गणपतीला एक डाळिंब, पान सुपारी, विडा, दक्षिणा, त्याचप्रमाणे केळाची फणी एक आणि तुम्हाला जे काही जमेल प्रसाद तो तुम्हाला घेऊन जायचा आहे. एक वाटी खोबरं, गूळ एवढं सामान घेऊन गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ते तिथं तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तिथंच बसून तुम्हाला काय काय सांगितलं, तुम्हाला डाळिंब, डाळिंब तर हवंच आहे, केळाची एक फणी हवी आहे, एक वाटी सुकं खोबरं, त्यामध्ये गूळ घालायचा आहे. त्याचप्रमाणे गुळाचे अकरा खडे नेलेत किंवा मोदक नेलेत तरीही चालेल आणि फुलांचा हार किंवा लाल जास्वंदीचं फूल, कुंकू किंवा शेंदूर आणि चमेलीचं तेल एवढ्या वस्तू एका ताटामध्ये जाणवी जोड हे तुम्हाला न्यायचं आहे. आणि गणपती बाप्पाला सकाळपासून कधीही दिवसभर गणपती मंदिर उघडं असतं, तुम्हाला हे गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. आणि गणपती बाप्पाचा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा मंत्र पुन्हा एकदा ऐका. मंगलमूर्ते, मूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला एकशे एकवीस वेळा किंवा एकशे नाही एकशे एकवीस वेळाच तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्या मण्यांवर होता आणि त्यानंतर तेरा वेळा मनातल्या मनात म्हणायचं. पहिल्या दिवशी तुम्हाला मंदिरात बसून हा जप करायचा आहे आणि त्यानंतर एकशे एकवीस दिवस घरामध्ये एकूण एकशे एकवीस दिवसाची सेवा आहे. तुम्हाला पुढे जाऊन मग ही सेवा एकशे एकवीस दिवस कंटिन्यू करायची आहे. एकशे एकवीस दिवस का म्हणतेय मी, कारण एक एकवीस हा आकडा गणपतीसाठी खूप शुभ आहे, म्हणून एकशे एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरी आलात की दररोज कोणत्याही वेळात दिवसभरात तुम्हाला मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला एकशे एकवीस वेळा रोज तुम्हाला पठण करायचं आहे. खरं तर ही सेवा एकशे वीस दिवसाची आहे, पण एक दिवस एक्स्ट्रा केला तरीही चालेल. मध्ये पिरियड किंवा सुतक आलं तर तुम्हाला ह्याला थोडंसं गॅप द्यायचा आहे, म्हणजे अंतर दिलं तरी चालेल आणि ते संपल्यावर पुन्हा सेवा कंटिन्यू करायची आहे. या सेवा ही सेवा ज्यांना जमणार नाही किंवा ज्यांना वेळ नाही त्यांनी चतुर्थीपासून एकशे वीस दिवस फक्त गणपतीचं दर्शन घेऊन यायचं आहे. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, काहीही नेण्याची गरज नाही. श्रद्धा भक्तीनं लाल फूल नेलं तरी चालेल, नाही नेलं तरी चालेल. रोज गणपतीला जायचं, नमस्कार करायचा, अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि घरी यायचं. बास, इतकीच सेवा जर एकशे वीस दिवस केली तर एकशे वीस दिवसात तुमची म्हणाल ती इच्छा पूर्ण होईल हे नक्की आहे. कारण गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होणारे आणि खूप कमी गोष्टींनी प्रसन्न होणारे आहेत. त्यांना आवडते फक्त लाल जास्वंदीचं फूल, गुलाबाचं फूल, दुर्वा, त्याचप्रमाणे चोला. चोला म्हणजे काय तर चमेलीचं तेल आणि शेंदूर. त्याचप्रमाणे त्यांना बुंदीचे लाडू आवडतात. बुंदीचे लाडू, मोदक, गुळ खोबरं हे त्यांचे आवडीचे नैवेद्य आहेत. हे जरी त्यांना अर्पण केले तरी गणपती बाप्पा हे अत्यंत असे आराध्य आहेत की प्रथम आराध्य आहेत ते, की जे अगदी अगदी थोड्या सेवेने पूर्ण आपल्या इच्छा करतात. गणपती स्तोत्राचं पठण उद्याच्या दिवशी करा आणि उंबऱ्यावर तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे, ती म्हणजे एक वाटी खोबरं आणि त्यामध्ये कापूर. उंबऱ्यावर तुम्हाला एक ताटली ठेवायची आहे, त्यात तुम्हाला एक वाटी खोबरं सुकं घ्यायचं आहे आणि त्यात सात कापराच्या वड्या टाकून प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला कुठला जो तुम्हाला येतो तो गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गम गणपती नमः म्हटलात तरी चालेल, कुठलाही म्हणू शकता तुम्ही, असं काही नाहीये की कुठला मंत्र म्हणावा. ओम गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या सगळ्या सेवा उपायांमुळे तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कमी होतील, मुलांची प्रगती होईल. मुलांना जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की अथर्व शीर्षानं अभिषेक करायचा आहे, जे अभिषेकाचं पाणी आहे ते एक एक चमचा तुमच्या मुलांना पाजायचा आहे आणि तुमच्या मुलांना हे तीर्था समान असतं आणि यामुळे तुमच्या मुलांची खूप प्रगती होते. चतुर्थीमुळे आठवलं की प्रत्येक मुलाच्या गळ्यामध्ये हा गणपती रुद्राक्ष जर तुम्ही घातलात तर चिडचिड करणारी मुलं शांत होतील, मुलांची आध्यात्मिक प्रगती होईल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि मुलांची एकंदरीत सगळी ग्रोथ होईल. कितीही वर्षाच्या मुलांना, एक वर्षापासून कितीही वर्षाच्या मुलांना, मोठ्या माणसांना पण तुम्ही घालू शकता. गणपतीची कृपा राहते. हा गणेश रुद्राक्ष आहे. फक्त हा तुम्हाला लाल दोऱ्यामध्ये घरी आल्यावर घालायचा आहे. ह्याच्यावर सेवा कशी करायची तर घरी आला की वाटीत ठेवायचा. कुठल्याही मंगळवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आणि ओम गम गणपती नमःचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि एक पाठ अथर्व शीर्षाचा करायचा. अथर्व शीर्ष म्हणायला येत नसेल युट्यूबला लावून द्यायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करायची. आणि हा मणी जो आहे, हा रुद्राक्ष मणी, तो तुम हा ओरिजिनल आहे, एकदम ओरिजिनल रुद्राक्ष आहे. जितका रुद्राक्ष ओरिजिनल तितका तो थोडा कॉस्टली जातो, पण घ्या, मुलांसाठी घ्या. दोन मुले असतील दोन घ्या, तुम्ही नक्की घ्या. खाली व्हॉट्सअपचा नंबर देते, तिथं कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हा रुद्राक्ष मिळून जाईल. त्याचप्रमाणे सांगितलेल्या सेवा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.